नमस्कार, Shital's recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त चटकदार चमचमीत असे छोले, छोल्यासोबत खाल्ले जाणारे अगदी बाहेर मिळतात तसेच अगदी फुग्यासारखे टम्म फुगलेले अगदी ब्रेडच्या चवीचे भटोरेही या व्हिडिओमध्ये कसे बनवायचे ते दाखवलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्ही अशा पद्धतीचे मस्त असे छोले भटोरे बनवू शकता आणि छान असं खाऊ शकता. आता त्यासाठी काय करायचं तर रात्रभर छोले पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, ते एका कुकरमध्ये काढून घेतले. त्यामध्ये दालचिनी, तमालपत्र टाकलं, छोले बुडतील इतपत यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. त्यानंतरनं अगदी थोडी हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि कुकरचं झाकण लावायचं आणि कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या करायच्या, म्हणजे छोले अगदी मऊसूत छान असे शिजले जातात. छोले शिजत आहेत तोपर्यंत आपण या सोबत खाल्ले जाणारे भटुऱ्यांचं पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी एका पसरट भांड्यामध्ये एक मोठी वाटी भरून मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं, अगदी अर्धा चमचा साखर टाकायची, पाव चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आणि पाव चमचा बेकिंग पावडर टाकायची. त्यानंतरनं त्याच चमच्याच्या साहाय्यानं आपण एक चमचाभर यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि 2 चमचे फ्रेश असं दही टाकायचं. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं. हाताच्या साहाय्यानं आपण हे सर्व जिन्नस त्या मैद्याला लावून घ्यायचे आणि पुन्हा मग पाण्याचा थोडा थोडा वापर करून आपण हे जे पीठ आहे ते छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की मैदा वापरला आहे, तर बाहेर जे आपण भटुरे खातो ते मैद्याचेच असतात. आपण बाहेर खातो, मग घरी एखाद्या वेळेस खाल्लं तर काही हरकत नाही. जर तुम्हाला मैदा नकोच असेल तर सेम हेच सगळे साहित्य टाकायचं आणि मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरू शकता. आता पीठ छान मळून झालं की त्यावर थोडंसं तेल टाकायचं, छान हे पीठ मऊसूद असं मळून घ्यायचं आणि हे छान असं झाकून ठेवायचं. भटुऱ्यांचं पीठ आहे हे कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त 1 ते 1.5 तास भिजणं गरजेचं आहे, तरच आपले भटुरे छान असे फुलतात आणि अगदी छान हे ब्रेडसारखे चवीचे लागतात. आता इथं छोलेही छान शिजलेले आहेत. कुकर थंड झाला की मग त्याचं झाकण काढलं आणि ह्या छोल्यामधले आपण जे दालचिनी आणि तमालपत्र होतं ते काढून घ्यायचं, कारण ते मध्येच दाताखाली आले तर छान लागत नाही, कारण याची चव ऑलरेडी या छोल्यांमध्ये उतरलेली आहे. छोलेही अगदी मऊसूद शिजलेले आहेत. जर छोले शिजले नसतील तर पुन्हा एखादी शिट्टी तुम्ही करू शकता. आता एका कढईमध्ये पळीभर तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे टाकायचे. एक मोठ्या साईजचा कांदा अगदी बारीक चिरून या तेलामध्ये टाकून घ्यायचा. चमचाभर आलं लसणाची पेस्ट टाकायची आणि 1-2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे असे उभे कट करून यामध्ये टाकायचे, त्यामुळे ह्याला छान अशी चव येते. आणि हा जो कांदा आहे तो आपल्याला छान ह्या तेलावरती तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला की मग एक मीडियम साईजचा टोमॅटो मिक्सरमधून छान फिरून घेतला होता, म्हणजे टोमॅटो प्युरी यामध्ये टाकून घ्यायची. ती अर्धा मिनिट या तेलावर छान अशी परतून घ्यायची. आता यामध्ये आवडीनुसार आपल्या म्हणजे तुम्हाला कितपत तिखट हवं आहे तेवढे यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धणेपूड टाकायची, थोडीशी हळद टाकायची. त्यानंतरनं अर्धा चमचा यामध्ये छोले मसाला टाकायचा. हे मसाले पुन्हा ह्या तेलामध्ये छान परतायचे, वरून थोडंसं पाणी टाकायचं आणि व्यवस्थित एकजीव करायचं आणि गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आणि अगदी अर्धा मिनिट यावर झाकण ठेवायचं. म्हणजे नेहमी अशा पद्धतीने केलं तर मसाले अगदी छान ह्या मिश्रणामध्ये एकजीव होतात आणि तेलही छान सुटलं जातं आणि मसाले अगदी छान हे फ्लेवर सोडतात. त्यामुळे अशा पद्धतीने झाकण ठेवून छान मसाले शिजवून घेतले की मग त्यामध्ये छोले टाकून घ्यायचे. छोल्यामधलं पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आता छोल्यांना सर्व मसाल्यांचा फ्लेवर येण्यासाठी यामध्ये पुन्हा वाटीभर थोडंसं पाणी टाकायचं, कारण आपण हे छोले अगदी 5 मिनटं पुन्हा छान असं शिजत ठेवणार आहोत, म्हणजे हे मसाले सर्व ह्या छोल्यांमध्ये मुरले जातात. आता थोडंसं टेस्ट करून बघायचं, कारण आपण छोले शिजताना मीठ टाकलं होतं, त्यामुळे पुन्हा थोडंसं बेतानं मीठ टाकायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, गॅसची फ्लेम कमी करायची आणि मंद आचेवरती एक 5 मिनटं हे छोले असे छान असे शिजत ठेवायचे. अगदी 5 मिनटामध्ये हे छोले छान शिजले जातात. अशी रसरशीत छान छोल्याची आपली मस्त अशी भाजी तयार झालेली आहे, म्हणजे छोले तयार झालेले आहेत. आता ह्या शेवटच्या प्रोसेसमध्ये काय करायचं तर चमचाभर साजूक तूप यामध्ये टाकायचं, म्हणजे तुपाचा फ्लेवर ह्या छोल्यांना अगदी छान येतो आणि गॅसची फ्लेम बंद करायची. मस्त आपले चटकदार छोले तयार झालेले आहेत. छोले तर तयार झालेले आहेत, मात्र यासोबत भटुरे असतील तर अजून छान अशी मजा येते. आपण ही छोल्याची भाजी भातासोबतही खाऊ शकतो, साध्या पोळीसोबतही खाऊ शकतो. आता भटुऱ्यांचं पीठ एक छान असं मुरलेलं आहे, तासभर हे छान भिजत राहिलं होतं. आता हाताला चिटकू नये म्हणून काय करायचं तर यावरती थोडासा पुन्हा कोरडा मैदा टाकायचा आणि पुन्हा मिनिटभर आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी छान हे मऊसूद असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता तुम्हाला जितक्या साईजचे भटुरे हवे आहेत तेवढा गोळा घ्यायचा आणि आपण पुऱ्या जशा लाटतो त्याचप्रमाणे आपल्याला हे भटुरे लाटून घ्यायचे आहेत. म्हणजे थोडक्यात पुऱ्याच लाटायच्या आहेत, थोड्याशा जाडसर अशा पुऱ्या लाटायच्या आहेत. आता इथं मी कोरड्या पिठाचा वापर करून पुरी लाटत आहे. काही जण तेलावरही पुरी लाटू शकतात, मात्र तेलावर लाटण्याऐवजी हे जर कोरडं पीठ घेतलं तर फास्ट आपल्याला पुरी लाटता येते. त्यामुळे अशा पद्धतीने इथं मी छान अशी जाडसर भटुरे म्हणजेच पुरी लाटून घेतलेली आहे. थोडंसं जाडसर साईड ठेवायची, म्हणजे अशी टम्म फुगते आणि ब्रेडच्याला कसं असं जाळी पडते त्याचप्रमाणे ह्या भटुऱ्यांना आतूनही छान अशी जाळी पडते. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला पण नक्की हे भटुरे आवडतील. आता हे गरम गरम तेलामध्ये मस्त असे तळायचे, अगदी फुग्यासारखे टम्म फुगलेले मस्त असे आपले भटुरे तयार होतात. आणि विशेष म्हणजे हे अगदी कमी तेल पितात, तेलकट तर अजिबात होत नाही, खाताना कळतही नाही की हे आपण तळून घेतलेलं आहे. इतके छान चवीचे आपले असे मस्त टम्म फुगलेले जाळीदार असे भटुरे तयार झालेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने छोले भटुऱ्याची रेसिपी करा, तुम्हालाही नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छान मस्त आणि टेस्टी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.